आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन ला काही किंमत नसते, असं त्यांनी म्हटलं. मी देवा शपथ मी म्हणतो.
सांगली जिल्ह्यातील विटा नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या एका विधानाने सध्या राज्याच्या राजकारणात चांगलाच चर्चेचा धूर उठवला आहे. माजी गृहमंत्री दिवंगत आर. आर. पाटील यांच्या एका भाषणाचा संदर्भ देत त्यांनी नंबर एक तो नंबर एकच असतो, नंबर दोन त्याला काही किंमत नसते, असे वक्तव्य केले. चव्हाण यांच्या या विधानाचा राजकीय अर्थ लावण्यास सुरुवात झाली असून हे अप्रत्यक्षरित्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका तर नाही ना, असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित केला जात आहे. चव्हाण म्हणाले की 2014ची आठवण आजही ताजी आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा आम्ही सर्वजण आनंदी होतो. त्यावेळी आमच्यासोबत असलेले आर. आर. पाटील सभागृहात उभे राहिले की अनेकांची बोलती बंद होत असे. त्यांच्या त्या शेवटच्या भाषणात त्यांनी म्हटलं होतं, मी कितीही पदं भूषविली तरी नंबर एक होऊ शकलो नाही, नंबर दोनला किंमत नसते. त्या भाषणाचा व्हिडिओ आजही व्हायरल होतोय. यावेळी त्यांनी देवाभाऊवर विश्वास ठेवण्याचे आवाहन करत हिंदीतही समर्थकांना संबोधित केले. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या मंत्राप्रमाणे भाजप सरकारने विटा नगर परिषदेच्या विकासासाठी निधी दिल्याचा दावा त्यांनी केला. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.